आजची कथा आहे पेन्शनची वाटणी. विठ्ठलराव पोलीस खात्यात चांगल्या पदावर कामाला होते. चांगला पगारही त्यांना मिळत होता. पण त्यांना कॅन्सरचा आजार असल्यामुळे त्यांची सगळी काळजी ललिताताईंनाच घ्यावी लागत होती. विठ्ठलरावांना 2 मुली आणि 2 मुलं होती. वयाच्या 60व्या वर्षी विठ्ठलरावांचा मृत्यू झाला. दोन्ही मुलं त्यांना खूप घाबरायची. त्यांचा दराराच तेवढा होता. विठ्ठलरावांच्या मृत्यूनंतर ललिताताई एकट्या पडल्या होत्या. त्यांच्या दोन्ही सुना त्यांच्याशी चांगलं वागत नव्हत्या. ललिताताईंना विठ्ठलरावांची पेन्शन मिळत होती. त्या पेन्शनवर दोन्ही मुलं आणि सुना टपून असायचे. कधी आईची पेन्शन येते आणि त्याचे पैसे आम्हाला मिळतील याचीच ते वाट पाहत असायचे. प्रत्येक महिन्याला पेन्शनचे पैसे मिळत असूनही सुना सासूशी चांगलं वागत नव्हत्या. त्यांना वाटायचं आईला आता ह्या वयात पैसे कशाला हवे आहेत. ते प्रत्येक वेळेस आईला म्हणत असत, तुझ्या औषधांचा खर्च, दुखण्याचा खर्च आम्ही करतो, मग तुला एवढे पैसे कशाला हवे बाबांचे. मुलं आईला सांगायची, पेन्शनचे पैसे तू आम्हाला देत जा आणि आमच्या दोघांमध्ये ते समसमान वाटून देत जा. ललिताताईंचा त्यांच्या मुलांपुढे नाईलाज होत होता. असेच एक दिवस आईच्या पेन्शनवरून दोन्ही भाऊ आपापसात खूप भांडत होते. मनीषा म्हणजे ललिताताईंची मुलगी आईला भेटण्यासाठी माहेरी आली, पण ती दारातच उभी राहून घरात चाललेला तमाशा बघत होती. माझे दोन भाऊ आणि त्यांच्या बायका जोरजोरात भांडत होते. कारण होते आईची पेन्शन. फोनवर याबद्दल मला सांगितले होते आणि त्यामुळेच मी आईकडे आली होती. बाबांना जाऊन 6 महिने झाले होते, पण बाबांच्या आठवणीने आईच्या डोळ्यातील पाणी काही थांबले नव्हते. जेवण वेळेवर करत नसल्यामुळे आई सतत आजारी पडायची, पण तिच्या आजारपणाचे कोणत्याही भावाला काही घेणे देणे नव्हते. खरं तर बाबांच्या मागे त्यांनी आईला धीर देऊन तिची काळजी घ्यायला हवी होती, पण तसे काहीच झाले नाही. बाबा गेल्याचे तर दुःख त्यांना नव्हतेच. दोन्ही मुले आपापल्या संसारात मजेत होती. त्यांना आई फक्त दरमहा मिळणाऱ्या पेन्शनपुरतीच आठवायची. बाबा जिवंत असताना त्यांच्याकडे पैसे मागायची कोणाचीच हिंमत होत नव्हती. पण आता घरात पेन्शनवरून वाद होऊ लागला. आजही ते दोघे आईला पेन्शनवरून बरेच काही बोलत होते. तुला म्हातारीला एवढे पैसे कशासाठी हवे आहेत ग, असा मोठा भाऊ म्हणत होता आणि लहान भाऊ त्याच्या होला हो देत होता. मी दारात येऊन खूप वेळ थांबले होते, पण कोणाचेही माझ्याकडे लक्ष नव्हते. पण त्यांना समोर असे भांडताना बघून मला खूप राग आला होता आणि मी म्हणाले, शांत बसाल का, बस झाले आता सगळे. मी असे बोलताच सर्वजण माझ्याकडे पाहू लागले. मी धावत आईकडे गेले आणि मला पाहताच आई रडायला लागली. मी आईला पाणी दिले आणि शांत हो असे सांगितले. तिथेच मोठी वहिनी म्हणाली, फोन करून यायची पद्धत आहे की नाही तुमच्यात? मी तिच्याकडे पाहिले पण काहीच बोलले नाही आणि आईला म्हणाले, आई तू जेवलीस का? हे बघ, मी तुझ्यासाठी तुझ्या आवडीची मेथीची भाजी बनवून आणली आहे, थोडेसे खाऊन घे. आई म्हणाली, मला भूक नाही ग बाळा. त्यावर मोठी वहिनी म्हणाली, आम्ही तुमच्या आईला उपाशी ठेवतो की काय म्हणून विचारत आहात आई जेवलीस का म्हणून?
मोठा भाऊ म्हणाला, झाले का तुमचे? माझ्याकडे वेळ नाहीये. मग काय निर्णय आहे तुमचा? पटकन सांग, माझ्या ऑफिसची बरीच कामे बाकी आहेत. मी म्हणाले, दादा कोणता निर्णय? काय चाललं आहे? कसला निर्णय? मला कोणी सांगेल का? दादा म्हणाला, तुला म्हणून काय सांगायचे? तुझ्या घरातली चौकशी आम्ही करतो का? तुझ्यापेक्षा ती मेघाताई बरी, बोलल्याशिवाय कधीच माहेरी येत नाही. तू तर आठवड्यातून दोनदा तीनदा इथेच असतेस. हे बघ, आलीस ना तर मग आईला भेटून निघून जा तुझ्या घरी. आणि हो, आमच्या घरातील भांडणात अजिबात पडायचे नाही. दादा असं बोलल्यावर मी गप्प बसले, पण मला खूप वाईटही वाटले. आई म्हणाली, तिचं लग्न जरी झालं असेल तरी ती माझी मुलगी आहे. तुझ्यासारखाच तिलाही मी जन्म दिला आहे. त्यावर दुसऱ्या भावाची बायको म्हणाली, ते जाऊ दे आई, मला फक्त एवढं कळते, तुमची दोन मुले आहेत, मग तुमच्या मिळणाऱ्या पेन्शनचे दोन समान भाग करा आणि शेतीच्या पण वाटण्या लवकरात लवकर व्हायला पाहिजे. एकतर सासूबाई तुम्ही नेहमी आजारी असता. मी म्हणाले, वहिनी तुला नक्की काय म्हणायचे आहे? तू चक्क आईच्या जीवावर उठलीस? तेव्हा छोटी वहिनी म्हणाली, अहो ताई, आजकाल तरुण मुलांचे कधी काय होईल त्याचा नेम नाही आणि सासूबाई तर 60 वर्षाच्या आहे. लगेच मोठी वहिनी म्हणाली, ती काय चुकीचे बोलते. मला खूप राग येत होता, पण मी स्वतःला सावरले. पेन्शन आईची आणि भावांचा आणि त्यांच्या बायकोचा यात काय संबंध? शेतीचे मी समजू शकते, वाटणी करता येते, पण पेन्शनची वाटणी का करत आहे हे माझ्या समजण्याच्या पलीकडेच होते. माझे बाबा पोलीस खात्यात चांगल्या पदावर कामावर होते, म्हणून त्यांना पेन्शनही चांगलीच मिळत होती. तसे पाहता माझे दोन्ही भाऊ नोकरी करत होते. मग असे असताना त्यांना आईच्या पेन्शनमध्ये हिस्सा का पाहिजे आहे हेच कळत नव्हतं. बाबा गेल्यापासून दोन्ही भावजया वेगळ्या राहत होत्या, त्यामुळे आईला जेवणही आळीपाळीने मिळत असे आणि कधीकधी आईला जेवणासाठी आणि चहासाठी वाट पाहत बसावे लागायचे. दोघीसुद्धा एकमेकांच्या भरोशावर होत्या. मोठीला वाटायचे तिचा स्वयंपाक झाला आहे, ती सासूबाईंना जेवण देईल आणि तिला वाटायचे ही देईल आणि हिला वाटायचे ती देईल. आणि भावांची तर बायकांना विचारण्याची हिंमतच होत नव्हती की आईला जेवण चहापाणी दिले का म्हणून. दोन्ही भाऊ त्यांच्या बायकांना घाबरायचे, त्यामुळे बायका जे बोलतील तीच पूर्व दिशा असायची त्यांची. आई काही बोलली तर म्हणायचे, आई तुझं वय झालं आहे, तू जेवणापुरतंच तोंड उघडत जा आणि आरामात राहा. मी जेव्हा जेव्हा इकडे यायची तेव्हा तिचा आणि माझा स्वयंपाक बनवून आणायची. मग आम्ही दोघी मिळून जेवण करायचो. एकदा आईला दोघींनी जेवण दिले नाही म्हणून आई दादाला म्हणाली, उद्यापासून मी स्वतःसाठी स्वयंपाक स्वतःच करत जाईल.
त्यावर दादा म्हणाला, उगाच तरुणपण आल्यासारखी नाटकी करू नकोस, लोक आम्हाला नाव ठेवतील. दोन दोन सुना असताना म्हातारी स्वतःसाठी जेवण बनवत आहे. म्हणून काही असले तरी मला आईची खूप काळजी वाटत होती. आम्ही दोघी बहिणी आईला अनेकदा आमच्याकडे राहायला चल असे म्हणत असायचो, पण म्हातारपणात जावयाच्या घरी राहणं तिच्या स्वाभिमानी मनाला पटत नव्हते. ती म्हणायची, मी इथेच राहील, माझी काळजी करू नका, माझं जे काही होईल ते इथेच होईल. पण आज आम्ही ठरवले होते की घरामध्ये आणि शेतीमध्ये आमच्या दोघींना देखील हिस्सा पाहिजे आहे, म्हणून ताईसुद्धा आज येणार होती. मी तिच्या येण्याचीच वाट पाहत होते. दादा आईच्या मागे सतत पेन्शनची वाटणी करा असे म्हणत होता. इतक्यात मी दादाला म्हणाले, दादा, या घरात मलाही हिस्सा हवा आहे. आणि तेवढ्यात मेघाताई देखील आली. ती म्हणाली की हो, मला देखील हिस्सा हवा आहे, कारण मी सुद्धा बाबांची मुलगी आहे, म्हणून तुमच्याप्रमाणे माझा देखील सर्व बाबतीत समान अधिकार आहे. आम्ही दोघी असं बोलल्यावर दोघे भाऊ आमच्यावर रागवले आणि म्हणाले, तुम्ही दोघी या घरात हिस्सा का मागत आहात? तुमच्या सासरी गडगंज श्रीमंती आहे आणि तुम्हा दोघींना सासरी काय कमी पडले आहे? हे बघा, तुम्ही दोघी शांत बसा, आमचे आम्ही पाहून घेऊ आणि आम्ही तुम्हाला अजिबात हिस्सा देणार नाही. तेव्हा मी दादाला म्हणाले, या घरावर तुमचा जेवढा अधिकार आहे तेवढाच अधिकार आईचा आणि आमचाही आहे. हे आमच्यासुद्धा बाबांचे घर आहे. असं असताना आईला स्वतःच्याच घरात पाहुण्यासारखी वागणूक देत आहात तुम्ही. त्यामुळे आमचा वाटा तर आम्ही घेणारच आहोत आणि नाही दिला तर आम्ही तुमच्या दोघांचीही पोलिसात तक्रार करू. त्यामुळे आमचा वाटा आम्हाला द्या. आता दोघेही घाबरून आमच्याकडे पाहत होते. मी म्हणाले, हे पहा, सर्वांच्या वाट्याला एक मजला येईल, वरचे दोन मजले तुम्ही दोघे घ्या आणि बाकी खालचे दोन आहेत ते त्यापैकी एक ताईचा आणि माझा असेल आणि एक आईचा असेल. हे बघ मनीषा, तू खूप चुकीचं करत आहेस. आम्ही आईला सांभाळतो, तिला जेवण देतो, तिचे आजारपण बघतो, मग आईचा कसला हिस्सा? आणि हे बघ, तुला तरी काय कमी पडले आहे म्हणून वाटणी मागत आहेस? दादा, ही संपत्ती बाबांची आहे आणि आईने ठरवले तर ती तुम्हा दोघांना धक्के मारून घरातून बाहेर काढू शकते. आईला आईचा दर्जा तुम्ही कधी दिला आहेत का? बायको आल्यापासून तुम्हाला आई नकोशी झाली आहे. आईकडे किती लक्ष देता ते दिसते आहे आम्हाला. तुम्हाला फक्त आईचा पैसा पाहिजे, आई नको. तिच्या पेन्शनवर फक्त तिचा एकटीचा अधिकार आहे. पेन्शन तिच्या जगण्याचा आधार आहे आणि तेही खटकते आहे तुम्हाला. तुमच्यापैकी कोणी आईची काळजी आणि देखभाल करत नाही. त्यामुळे यापुढे मी आणि ताई मिळून आईचा सांभाळ करणार आहोत. तुम्ही कसे आहात ते चांगलेच समजले आहे आम्हाला. मोठी वहिनी म्हणाली, तुम्ही दोघी अशा वागत असाल तर यापुढे तुमचा आणि आमचा काही संबंध असणार नाही. भावाला राखी बांधण्याचा अधिकारसुद्धा तुम्ही गमावला आहात. मी म्हणाले, वहिनी, नाते संपवायला ते आधी असावे लागते. मला अशा भावांची गरज नाही ज्यांना बायकोपुढे आईची आणि बहिणीची किंमत शून्य वाटते. आणि हो, मगाशी तू म्हणाली होतीस फोन करून यायची पद्धत वगैरे, तर तुझ्या माहितीसाठी सांगते, हे घर माझ्या बाबांचे आहे. मला जेव्हा वाटेल तेव्हा मी येईल, हक्काने राहील, त्यासाठी कोणाची परवानगीची मला गरज वाटत नाही. आणि दादा, बायकोपुढे तर तुझे तोंड अजिबात उघडत नाही, मग आमच्यापुढे सुद्धा गप्प राहिला तर ठीक होईल. जर तुम्ही आमच्या दोघींचा आणि आईचा हिस्सा देणार नसाल तर तुमच्या दोघांविरुद्ध आम्हाला पोलिसात तक्रार दाखल करावी लागेल. दोघे भाऊ मनीषाचे बोलणे ऐकून चकित होतात. आई गप्प राहून सगळं ऐकत होती. त्यानंतर त्यांनी घराची वाटणी केली आणि आम्हा तिघींना समान हिस्सा मिळाला. त्यानंतर आईने शेतीची वाटणी केली, त्यात देखील आम्हाला हिस्सा मिळाला. आम्हाला काही नको होते, पण संपत्तीसाठी आपापल्या भावांमुळे आणि आईला होत असणाऱ्या त्रासामुळे आम्हाला हे करावे लागले. त्यानंतर तळघरात आई राहू लागली. तिची देखभाल करण्यासाठी, स्वयंपाक बनवून देण्यासाठी आम्ही एका बाईला कामावर ठेवले. आता आई तिच्या मनाप्रमाणे मनमोकळेपणाने राहत होती. तिच्यासारख्या स्वयंवयस्कर बाया महिलांसोबत भजन कीर्तनाला जाऊ लागली. आमच्या दोघींच्या वाटेला आलेला मजला आम्ही भाड्याने दिला आणि त्याचे येणारे पैसे आम्ही आईला देत होतो. आईची नातवंडसुद्धा इकडे येऊ लागली. आई आपल्या नातवंडांमध्ये खूप रमू लागली. त्यांना छान छान गोष्टी सांगू लागली. त्यांच्या आवडीचे पदार्थ ती त्यांना खाऊ घालू लागली. त्यामुळे आपल्या आजीबद्दल नातवंडांच्या मनात आदर निर्माण झाला. नातवंडे आता आई बाबांचे न ऐकता आपल्या आजीकडे येऊन छानपैकी खेळत असायचे. हे सर्व पाहून भावांचे आणि बायकोचे आईबद्दलचे प्रेम वाढू लागले. त्यामुळेच घरातील वातावरण पूर्णपणे बदलून गेले. जसे गढूळ गढूळ आणि शांत झाल्यावर माती तळाशी गेल्यावर जसे ते स्वच्छ पाणी दिसते ना, तसे वातावरण आता घरात निर्माण झाले होते. सर्वजण आपला भूतकाळ विसरून आनंदाने राहू लागले. आईला दुसरे काय हवे होते? तिला आपल्या मुलांचे, आपल्या सुनांचे प्रेमाचे दोन शब्द तर ऐकायचे होते. तिला पैशांची गरज नव्हतीच, तर तिला मायेच्या माणसांची गरज होती. म्हातारपणामध्ये माणसाला अजून काय अपेक्षा असते? अशा प्रकारे दोन्ही बहिणींनी प्लॅन करून आपल्या भावांना चांगलेच वटणीवर आणले होते आणि त्यामुळे दोन्ही भाऊ आणि बहिणी आणि आई सुखाने राहू लागले होते. तात्पर्य, पैसा आज आहे तर उद्या नाही, परंतु आईवडील हे तुम्हाला आयुष्यात एकदाच मिळतात, म्हणून त्यांना आनंदाने सांभाळ करा. म्हातारपणी आईवडिलांना तुमचे फक्त प्रेम हवे असते, बाकी काही नको. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बहिणीने केलं ते योग्य होतं की अयोग्य होतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.